मजरे कार्वे येथे दोन ट्रॅक्टरचा विचित्र अपघात. मजरे कार्वे येथील घटना, सुदैवाने जीवितहानी टळली. उसाने भरलेल्या भरधाव ट्रॅक्टरने दुसऱ्या ट्रॅक्टरला ठोकरून तो उलटून दुचाकीस्वार जखमी झाल्याची विचित्र घटना बेळगाव वेंगुर्ले रस्त्यावर मजरे कार्वे येथे मंगळवारी सकाळी 11च्या सुमारास घडली. अपघातात दोन्ही दुचाकीसह ट्रॅक्टरचे मोठे नुकसान झाले असून केवळ सुदैवाने चालक बचावले. दिनेश देवर, वय 29, राहणार यशवंतनगर असे जखमी दुचाकी स्वाराचे नाव आहे. मंगळवारी सकाळी 11च्या सुमारास उसाने भरलेले ट्रॅक्टर म्हाळुंगे येथील कारखान्याकडे जात होते. धोकादायक वळणावर भरधाव वेगामुळे चालकाचा ट्रॅक्टरवरील ताबा सुटल्याने ते समोरून मजरे कार्वे गावात जाणाऱ्या दुसऱ्या ट्रॅक्टरवर आदळले. त्यामुळे ते ट्रॅक्टरसमोर लावलेल्या दुचाकीवरून गेले. यात दुचाकीचा चक्काचूर झाला. दरम्यान उसाचे ट्रॅक्टर पुढे जाऊन रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या दुचाकीस्वार उलटले. केवळ नशीब बलवत्तर म्हणून त्यामधून दिनेश बाहेर पडला, पण त्याच्या हाताला व डोकीला इजा झाली आहे. अपघातात दोन्ही दुचाकी व दोन्ही ट्रॅक्टरचे मोठे नुकसान झाले आहे. रस्त्याच्या मधोमध ट्रॅक्टर उलटल्याने वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. पोलीस उपनिरीक्षक अरुण टोंबे यांनी पुढाकार घेऊन जेसीबीने ट्रॅक्टर बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. बेळगाव वेंगुर्ले रस्त्यावरील मजरे कार्वे येथील वळणावर कायम गर्दी असते. तिथंच बस स्टॉप असल्याने विद्यार्थ्यांचीही रेलचेल असते. सुदैवाने अपघात घडला त्यावेळी कोणीच नव्हतं, त्यामुळे मोठा अनर्थ टळल्याची घटनास्थळी चर्चा होती.